नमस्कार. आज आपण वैद्यकीय प्रवेश परीक्षेबद्दल म्हणजे नीटच्या तयारीबद्दल बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे बरीच माहिती आहे आणि ती विशेषतः अकरावी आणि बारावीच्या टप्प्यावर काय करायला हवं यावर जास्त फोकस करतीये.
बरोबर.
तर मग या माहितीतून नक्की काय महत्त्वाचे मुद्दे आहेत ते जरा खोलात जाऊन पाहूया. सुरुवात तर बहुतेक विषय निवडीपासून होतीये, हो ना?
हो, नक्कीच. म्हणजे अकरावी सायन्सला प्रवेश घेताना भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र म्हणजे पी सी बी गट निवडणं गरजेचं आहे.
हां.
आणि सोबत इंग्रजीवर पण लक्ष केंद्रित करायला सांगितलं आहे यात.
अच्छा, पी सी बी आणि इंग्रजी.
हो, पण फक्त विषय निवडले म्हणजे झालं असं नाहीये.
अच्छा, मग काय आहे? म्हणजे अजून काही महत्वाचं आहे का?
हो, खरी गोष्ट आहे पाया मजबूत करण्याची.
पाया मजबूत करणे.
हो, आणि हा पाया म्हणजे फक्त बारावी बोर्डात चांगले मार्क मिळवणं नाहीये.
ओके.
माहितीनुसार या विषयांच्या ज्या मूळ संकल्पना आहेत म्हणजे कन्सेप्ट्स, त्या अकरावीपासूनच इतक्या क्लिअर हव्यात की बारावीतले अवघड टॉपिक्स किंवा नीटचे प्रश्न समजायला सोपे जावेत.
हम्म. म्हणजे अकरावीतलं उदाहरणार्थ फिजिक्समधलं काही नीट समजलं तर बारावीत फायदा होतो.
अगदी. थर्मोडायनॅमिक्स किंवा मेकॅनिक्सचे नियम अकरावीत पक्के झाले तर पुढे सोपं जातं असं या माहितीतून दिसतंय.
हे खरंच महत्वाचं आहे. म्हणजे मार्कांपेक्षा संकल्पना स्पष्ट होण्यावर भर हवा.
बरोबर.
आणि तुम्ही इंग्रजीचा उल्लेख केलात, त्याचं काय कारण, त्याचा काय संबंध नीटशी?
हो, हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे बघा, इंग्रजी फक्त एक विषय म्हणून नाहीये.
अच्छा.
माहितीनुसार नीटचा पेपरमध्ये खास करून फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये प्रश्न बरेच मोठे आणि थोडे गुंतागुंतीचे असू शकतात.
हं, हो.
ते प्रश्न बरोबर समजण्यासाठी इंग्रजी चांगला असणं गरजेचं आहे. प्रश्नच नाही समजला तर उत्तर कसं देणार, बरोबर?
खरंय. म्हणजे भाषेवरची पकड पण महत्वाची आहे.
अगदी, दुर्लक्ष करून चालणार नाही.
तर अ, याचा अर्थ असा होतो की अकरावी आणि बारावी ही दोन्ही वर्ष मिळून एक सलग तयारी आहे. फक्त बारावी महत्वाची असं नाही म्हणता येणार.
करेक्ट. अनेक जण अकरावीला जरा सहज घेतात.
हो ना?
पण ही माहिती बरोबर त्याच गोष्टीवर बोट ठेवतीये, कारण नीटच्या पेपरमध्ये जवळपास चाळीस ते पन्नास टक्के सिलेबस हा अकरावीचा असतो.
अरे बापरे, चाळीस पन्नास टक्के?
हो, त्यामुळे अकरावीत कन्सेप्ट्स कच्चे राहिले तर त्याचा थेट परिणाम स्कोरवर दिसतो.
म्हणजे दोन्ही वर्षांचा अभ्यासक्रम एकमेकांशी जोडलेला आहे.
बरोबर. बारावीत चांगले गुण मिळवणं महत्वाचं आहेच, पण त्याचा पाया अकरावीतच तयार होतो.
तर एकंदरीत काय, पी सी बी विषय निवडा, इंग्रजीकडे लक्ष द्या आणि फक्त मार्कांसाठी नाही तर संकल्पना समजून घेऊन अभ्यास करा.
हो.
आणि हे अकरावी आणि बारावी दोन्ही वर्षांमध्ये सातत्याने करा.
हाच या माहितीचा गाभा आहे असं म्हणू शकतो का?
अगदी बरोबर. हाच मुख्य संदेश आहे.
बरं, या व्यतिरिक्त काही तयारीच्या पद्धती किंवा सवयींबद्दल काही सूचना आहेत का?
थेट उल्लेख नाहीये, पण पाया मजबूत करणे यातच काही गोष्टी येतात असं मला वाटतं.
जसं की?
म्हणजे नियमित अभ्यास करणं अकरावीपासूनच, वेळेचं नियोजन, एम सी क्यू सोडवण्याचा सराव.
हम्म.
या गोष्टींनी फक्त ज्ञान नाही वाढत, तर आत्मविश्वास आणि एक प्रकारची शिस्त पण लागते.
जी परीक्षेसाठी आवश्यक असते.
हो, जी त्या मजबूत पायाचाच एक भाग आहे.
छान. म्हणजे सगळे एकदम स्पष्ट झालं आता. अकरावी आणि बारावी विज्ञान शाखेत पी सी बी आणि इंग्रजीवर लक्ष केंद्रित करायचं आणि दोन्ही वर्ष सातत्यानं अभ्यास करून संकल्पना स्पष्ट करत पाया भक्कम करायचा.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
बोला ना.
आपण म्हणतोय पाया मजबूत करणं म्हणजे संकल्पना समजणं, पण अकरावी आणि बारावीत अभ्यास कसा केला जातो, म्हणजे माइंड मॅप्स वापरून संकल्पना समजून घेणं विरुद्ध फक्त पाठांतर करणं.
हम्म.
तर या वेगवेगळ्या अभ्यास पद्धतींचा NEET सारख्या परीक्षेतल्या ॲप्लिकेशन बेस्ड प्रश्न सोडवण्याच्या क्षमतेवर नेमका कसा आणि किती परिणाम होत असेल?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
हो ना, म्हणजे अभ्यासाची पद्धत आणि मिळणारं यश ह्यातला संबंध कदाचित अजून खोलात जाऊन बघण्यासारखं असेल. विचार करायला लावणारा मुद्दा आहे.